हे काय तुम्ही कधी करता? येत होते, जात होते, खिडकी वाटे पाहत होते, खिडकीला तीन तारा अडकी त्याला घुंगरा बारा, पान खाते तेरा तेरा घाम येतो जरा जरा, नवरा घालतो इंजिन वारा. तिकडून आला व्यापारी, व्यापारीने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पाणी आणते आडाचं, वाडा बांधते भिंगाचा, वाड्यात वाडी सात वाडे, आतले वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीर बशी, बशीत कप, कपात घडी, घडीत वाजला एक, रामेश्वर महाराजांचं नाव घेते मी फत्तेपूरकरांची लेक.
वा वा वा.
ढाल द्या निबी आनो रब मिलदा. कळाला? हिंदीत सांगते. झुकता वही है जिसमें जान होती है, झुकता वही है जिसमें जान होती है. अरे अकड़ तो मुर्दों की पहचान होती है, अकड़ तो मुर्दों की पहचान होती है. कळाला का? ही इंग्रजीत सांगते आता. Honestly is a best policy. मराठीत सांगू का? नम्र झाला होता तेने कोंडिले अनंता. शुद्ध मराठीत सांगू का? नम्रता जगातला सगळ्यात सर्वोच्च चांगला अलंकार आणि माणसातला चांगला सद्गुणी. ज्याने नम्रता नावाचा अलंकार धारण केला त्या मनुष्याला उभ्या आयुष्यात कोणताच महागडा दागिना घालावा लागत नाही. नम्रता हेच माणसाचं भूषण आहे.
देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. चार पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.